Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता मी या कुंडीमध्ये हा कारल्याचा वेल लावलेला आहे आणि तो लावण्यासाठी मी मातीमध्ये माझ्याकडे जे खत आहे गांडूळ खत, त्याचा मी ते या मातीमध्ये मिक्स करून हा लावलेला आहे. मी माझ्या बागेत कुठल्याच प्रकारे रासायनिक खतांचा वापर करत नाही, मी सेंद्रिय खतच वापरते. आणि इथे तरीसुद्धा या छोट्याशा कुंडीमध्ये बघू शकता खूप छान असे कारले लागलेले आहेत. आज छोटे छोटे हिरवीगार अशी कारली या वेलाला आलेले आहेत. ते बघून खूप छान वाटत आहे की आपण जे काही लावतो त्याला फळं आलं तर आपल्याला छान वाटतं. आणि इथे मी आपण जेव्हा वेल लावतो तेव्हा तो वेल वर जाण्यासाठी त्याला वेलाला वर जाण्यासाठी कशाचा तरी सहारा लागतो, म्हणून मी इथे माझ्याकडे असा ह्या काड्या लावून त्याला जाण्यासाठी जागा तयार केलेली आहे. आणि बघू शकता इथे या झाडाला एक कारलं असं पिकलेलं आहे, म्हणजे पिवळं झालेलं आहे, म्हणजे त्याच्यात जे सीड्स तयार झाल्या त्या पकलेल्या आहेत. आणि आता त्या मी व्यवस्थित अशा स्टोअर करून ठेवणार आहे की म्हणजे मी कधी पण त्या परत लावू शकणार आहे. म्हणजे आपण एक बी जर लावली तर त्यापासून आपल्याला फळंसुद्धा मिळतात आणि आपल्याला त्यापासून परत लावण्यासाठी सीड्ससुद्धा मिळतात. म्हणजे एकदा जर लावलं आपण तर ते बार बार आपण लावू शकतो. आणि इथे हा वेल जाण्यासाठी तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे जुगाड केलेला आहे. असंच करून आपण असे छान प्रकारे प्लांट लावू शकतो बिना खर्चामध्ये. Thank you, bye.